सेवा फार्मिंग या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. एक पिल्लू जरासं जास्तच बिमार असल्यामुळे जे की सिव्हिल हॉस्पिटल जे सरकारी दवाखाना असते आपल्या गुराचा, त्याच्यामध्ये डॉक्टराला बोलवलं, कारण की फ्रीमध्ये असते सगळं काही. तर डॉक्टराला फक्त कसं घरी बोलवायचं म्हणलं येण्या जाण्याचा खर्च द्यावा लागतो. परंतु घरी येऊन दोन पिल्ले जर असे बिमार पडले, काहीतरी खाल्लं, त्याला दोघांना संडास लागलेली आहे किंवा काहीतरी, त्याच्यासाठी ही छोटीशी इंजेक्शनमधली सलाईन असते, ती सलाईन लावलेली आहे पिल्लेला. दवा म्हणजे बघू शकता बिटलचं पिल्लू आहे आणि त्याला सलाईन लावलेली आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, दोन्ही पिल्ल्याचे जे सलाईन लावतात आणि इंजेक्शन देतात ते दाखवणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो बघा, असे बिल पिल्ले बिमार पडत नाहीत, पण पहिली वेळेस असं झालं की डॉक्टरला बोलवायचं काम पडलं. आमच्या फार्मवर आतापर्यंत लस सोडलं तर क कुठले बिमार याला औषधी देण्यासाठी किंवा इंजेक्शन सलाईन देण्यासाठी बोलवलेले डॉक्टर नाही, फक्त लसासाठी बोलवतो. पण हे थोडंसं म्हणजे असं चालायला पण हे करत आहे. बघा पिल्लेची हालत बघा, अशक्तपणा झालेला आहे, संडास लागलेली आहे त्याला आठ दिवसापासून. आणि दुसरा पिल्लू पण आहे, जे की दोन्ही सेम आहेत. आमच्या शेडमध्ये सध्या तेहतीस पिल्ले आहेत, तर तेहतीस पिल्लेपैकी दोन पिल्ले जर असे अशक्तपणा होतं तर ते दाखवत आहे. आणि ह्याला पण एक छोटीशी इंजेक्शनमध्ये जे सलाईन असते ते लावलेलं आहे.
इकडं.
तर बघू शकता आपण, डॉक्टर देत आहेत ते कोल्हार सर आहेत, जे सिव्हिल हॉस्पिटलला आहेत, गुरांच्या जे सरकारी दवाखाना असते त्यांच्या हॉस्पिटलमध्ये आहे. तर त्याला फोन केला तर कधी पण हजर राहा असतात. आणि हे होतं छोटंसं एक व्हिडिओ बनवलं सहज. म्हणजे.